नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. सिव्हिल हॉस्पिटल मिरज व सिव्हिल हॉस्पिटल सांगली येथील सफाई कामगारांनी त्यांच्या प्रलंबित भविष्य निर्वाह निधी व ESI समस्यांबाबत नामदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांची भेट घेऊन निवेदन दिले. याबाबत माननीय मंत्री महोदयांनी बैठक घेऊन प्रलंबित असलेल्या भविष्य निर्वाह निधी व ESI सुविधा तातडीने सुरू करण्याबाबत संबंधित अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. त्याचबरोबर मतदारसंघातील मौजे आरग येथील पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या गाठीभेटी घेतल्या. यावेळी येथील कैलासवासी संतोष देसाई व भागवत देसाई तसेच हितेश शहा यांच्या घरी सांत्वन भेट देऊन त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखात आधार दिला. यानंतर कांचनपूर व मानमोडी तसेच कुमठे गावामध्ये ग्रामदैवत असलेले श्री नरसिंह देवाची यात्रे सुरू असून या गावांना भेटी देऊन दर्शन घेतले.